माझं प्लॉट 250 ते 300 क्विंटल, म्हणजे 250 ते 300 क्विंटल निघू शकतो. मला 8 ते 10 लाखापर्यंत मला उत्पादन यावर्षी मिळू शकते. माझं नाव सारिका बबन पवार, राहणार वसंतनगर तांडा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. सांगायचं म्हणजे माझे शिक्षण कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय लेडीज हॉस्टेलला झालेले जालना. कारण आमची परिस्थिती तर अशी नव्हती, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळं मला इथे शिक्षण न घेता माझं हॉस्टेलला नंबर लावलं माझ्या आईवडिलांनी. तिथं मला म्हणजे खूप काही मला शिकायला भेटलं, कारण तिथं लेडीज हॉस्टेल म्हणजे सगळे लेडीजच होते शिकवायला मला. तर मग तिथं माझी 10वी झाली. तिथून घरी आल्यावर 11वी 12वी म्हणजे माझी रेग्युलरमध्ये झालेली नाही. आणि 11वी 12वी झाल्यानंतर आमच्या मनात विचार असा आला की सगळे म्हणजे आम्ही जालन्याला जायचो तर म्हणजे रस्त्याला आम्हाला अंगूर द्राक्ष ही लागवड दिसायची. तर आमच्या मनात बी असं आलं की आम्ही पण लावावं, आमचे पण स्वप्न होते काही. मला शिकायचं होतं, पण आमचं हे प्रोजेक्ट माझ्या आईवडिलांना तर एक तर शिक्षण नव्हतं, त्याच्यामुळं मी हे क्षेत्र निवडले. कारण मी जर ह्या क्षेत्रात हे क्षेत्र निवडलेले नसते तर माझ्या आईवडिलांना शिक्षण नव्हतं, हे प्लॉट आजसुद्धा येऊ शकला नसता. कारण जे तांड्यात लागवड होती फर्स्ट म्हणजे ती आमचीच होती. कारण लोक म्हणायचे आमच्या तांड्यातले की आपल्याकडं प्लॉट नाही बाबा, कोणी हे प्लॉट करू शकत नाही, आपल्याला हे जमत नाही. तर मम्मी पप्पांना मी एकच म्हणायचे की माझं शिक्षण तर झालं, आता आपली परिस्थिती तर पुढे शिकायची नाही आहे, पण मी हे क्षेत्र निवडून मी हे माझ्या हिमतीवर मी हे करू शकते. एवढंच नाही तर लोक हसत होते आमच्यावर, पण मी म्हटले माझ्या आईवडिलांना लोकांना हसू द्या, कारण माझ्या मनात जिद्द आहे की मी लोकांना हे करून दाखवेल. आणि एवढंच नाही तर मला खूप काही जणांनी सहकार्य केलं. एवढंच नाही तर आणसीराम जारे मामा कडवंचीचे, त्यांनी मला मार्गदर्शन केलं. माझं पप्पाचं म्हणणं होतं की प्लॉट हे करायचं नाही आहे, कलम जोडल्याच्या नंतरसुद्धा पप्पा म्हणायचे की हे काढून टाकायचं आहे, पण मम्मी पप्पांना मी धीर द्यायचं आहे की नाही, मी करू शकते, लोकांना हसू द्या, हसणाऱ्याचे तर हसणारे पाहिजेच, कारण ते हसले म्हणून माझ्या मनात जिद्द निर्माण झाली आणि आज मी हे लोकांना करून दाखवलं. एवढंच नाही तर माझ्या जालनाचे नानाजी माझे ते म्हणायचे की असं नाही बेटा, तू कर, मी तुला प्रोत्साहन देतो, कारण की जे आपण पैशाला पैसे लावल्याशिवाय सुद्धा पैसा येत नाही आहे. कारण माझ्या भैयाची पण 12वी झालेली आहे, त्याला पण पुढे शिक्षण घेता आलं नाही. तर भैयाचा विचार असा होता की मला व्यवसाय करू द्या, मला शेळीपालन, कुक्कुटपालन, मला दुसरं तरी काही करू द्या. पण मी मनावर घेतलं की भैया, आपण जर हे दोघांना मिळून हे प्रोजेक्ट पार पाडला तर आज नाही तर उद्या आपल्याजवळ पैसे येईन, आपण दुसरं काही करू शकतो. तर भैयांना मी एवढंच म्हणायचे की आज मी आहे म्हणून हे एवढं प्रोजेक्ट केलेलं आहे, उद्या तू हे तुझ्या हातात घे, तुला पण सर्व काही माहिती असायला पाहिजे. कारण आपली रूढी परंपरा हीच आहे, मुलगी असली तरी वर्षाने म्हणा की 2 वर्षांनी म्हणा तिचं लग्न करावंच लागतं, कारण जी रूढी परंपरा चालू आहे ती तर ठेवावंच लागती. तर भैयानं मी एवढंच म्हणते की हे मी आतापर्यंत करत आले, एकदम चांगल्या पद्धतीनं केलं, मला खूप काही जणांचं सहकार्य भेटलं. आणि मी माझ्या भैयांना एवढं सांगू इच्छिते की बाबा, आपली परिस्थिती म्हणजे शिकायची नाही, मला दुःख ह्या विचाराचं दुःख होत नाही की जे आमच्या सोबतचे मुलं म्हणा मुली म्हणा की ते कुठंतरी शिकत आहात आतासुद्धा, पण आम्हाला या गोष्टीचं काही दुःख होत नाही आहे, कारण माझ्या आईवडिलांची परिस्थिती पाहून, कारण आम्ही हे म्हणजे मी ह्या क्षेत्रात निवड केली आणि एकदम चांगल्या पद्धतीने मी हे प्लॉट केला. तर असं एवढंच नाही तर मला काही अनुभव नसताना बी फक्त मी विचारायचे दुसऱ्याला की कसं बाबा, सगळ्या माहिती घ्यायचे की कसं करावं लागतं काय नाही. तर खूप काही जणांनी मला सांगितलं, मी काही अनुभव नसताना सुद्धा हे प्लॉट असं आणलेलं आहे आणि या पुढच्या वर्षीसुद्धा याच्यापेक्षा आणखी चांगलं प्लॉट आणीन मी, ही मला म्हणजे माझी अपेक्षा आहे. आणि माझं म्हणजे माल 250 क्विंटलच्या वरच निघन अशी मला अपेक्षा आहे. मला दर पण चांगला मिळेल अशी पण मला इच्छा आहे, कारण माझी मालाची क्वालिटी म्हणजे एकदम चांगली आहे. तर मी एवढं सांगू इच्छिते की आपण म्हणतो बाबा की माझ्या पप्पाला लोक म्हणायचे टांड्यातले की कपास लावला असतं तर लोकांचं कर्ज झालं नसतं, तुमचे पैसे लोकांचे फिटले असते. कारण आपण किती जरी तूर लावली, कपास लावलं, कोणत्याही मालात आपल्याला काहीच नाही आहे, कारण कोणतंही माल लावलं आपण तर अर्ध्याला अर्ध खर्च आहे. तर मी म्हणते की आमचं 2-3 वर्षाचं जरी कर्ज झालं असेल तर ते माझ्या एका वर्षात म्हणजे 10 लाखाचं उत्पादन होतं माझं, एका वर्षात ते फिटून जातं. तर मला काहीच वाटत नाही आहे. लोकं हसले ना तर हसू द्या, कारण ते पण सुद्धा आपल्या मागं आज म्हणजे ते आमच्या मागं सुद्धा आज लागवड सुरू आहे टांड्यात. तर मी एवढं सांगू इच्छिते बाबा की सरकारने आपल्याला खूप काही सवलती दिलेल्या आहे, पाहिजे त्याला शेततळं दिलेले आहे, तर तुम्ही त्यांचा फायदा घ्या, काहीतरी करा. आणि एवढंच नाही तर मी माझं प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीनं आणलं, मला खूप काही जणांचं सहकार्य मिळालं. तर मी माझ्या आईवडिलांना एवढं सांगू इच्छिते की कारण मी मुलगी असूनसुद्धा तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून तुम्हाला हे मी प्रोत्साहन दिलं. वावरात राहतो आम्ही, तर घरी म्हणजे आमचं घर असूनसुद्धा आम्ही 2 वर्षापासून घरी जायला नाही आहे, कारण इथंच राहतो. मला असं वाटलं की आपण जर घरी गेलो तर लोक पप्पांना शिकवायचे की तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे, कारण तुमच्याजवळ पैसा नव्हता. कारण पैसा असला तर पैशाने तर सगळेच करत असतात, पण काही काही गरीब परिस्थितीतून अशा कठीण प्रसंगातून मी हे प्लॉट केलेले आहे. तर मी एवढंच समाजांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही सुद्धा करा, जास्त तर नाही म्हणा, थोड्या थोड्यापासून काही सुरुवात करा तुम्ही. अन <clears throat> मी माझ्या समाजांना, मला अभिमान आहे माझ्या समाजांचा की मी नाही बाबा कुठंतरी मी पण पुढं जाऊ शकते. कारण मला खूप काही जणांचा म्हणजे सहकार्य तर नव्हतं. लोक म्हणायचे, "बाबा, तुम्ही शिक्षण नाही केलं, असं झालं, तुम्ही शिका, शेती जरी नाही केली तर शेतीत तर काहीच नाही आहे." पण मी माझ्या आईवडिलांना काही त्रास दिला नाही, कारण माझ्या आईवडिलांची परिस्थिती आम्हाला जाणीव होती की मला एवढंच सांगायचं की जरी आमच्यावर हसत होते, मला ह्या गोष्टीचा दुःख नाही आहे, कारण ते हसले त्याच्यामुळेच माझ्या मनात जिद्द निर्माण झाली आणि म्हणूनच मी लोकांना हे करून दाखवलं. माझं प्लॉट 250 ते 300 क्विंटल, म्हणजे 250 ते 300 क्विंटल निघू शकतो. मला 8 ते 10 लाखापर्यंत मला उत्पादन यावर्षी मिळू शकते. जय गोर, जय सेवालाल। मार बंजारा गोर समाजेना हाईज मार नम्र विनंती छ की बाबा आपण देखाचा आपण गोर समाजे माई तो शेती सामू तर कोईच म्हणजे ध्यान देईनी। कारण हाईज रच की बाबा मन पाणी छेचा, मार खेत काही आचू छेचा, मन काही माल पुरेनी। आपण माल हाईज रच गोरमाटीरो की तुरी लगा, काही कच पळाटी लगा। आपण देखाचा की लोकून वाटच की तुरी मन ये पळाटी मज घणो काही माल छ, पण आपण जर देखे लगे तो ओ माई काही छेचा। आपण जर दुसरो काही रोडे काम न करता, ऊसतोडी न करता, आपण जर हाई जास्त तो कोनी, पण थोडा थोडा ती काही सुरुवात करता। कारण तमार तो हिम्मत हीच कोनी, कारण फर्स्ट टाइम तो वसनगर टांडेमा मज हमार मम्मी पप्पा हिम्मत कीदे। कारण तमेन तो अब तो अनुभव आवगो जा, हमार प्लॉट तो म एकदम अच्छी तरह ती म्हणा की म अनुभव नसताना सुद्धा म लाईचू हाई प्लॉट हानू। तो मार हाई गोर समाजेन हाईच विनंती छ की तम दुसरे मालेम तो काहीच कोनी पडोच, तो तम छ तो हाई थोडा ठिकाणी लगायेर सुरुवात करो। कारण हमार जर आज आस परिस्थिती आईच की हमारो शिक्षण काही होऊ शको कोनी, तो आस परिस्थिती तमाप न आता, तम आबेती तयारी करो। अन कारण तमार बालबचारो आबेती जर तम विचार कीदे, तो आंग तमार बालबचा भविष्यमा काही करू शकच। कारण ई परिस्थिती हमाप आई करन म तमेन अतरा म्हणजे समजारी छू की आपणे गोर समाजे माई देखाचा आपण की आपणे कती देखाचा तो आपणेच लोक रच, ऊस तोडीन देखाचा तो आपणेच लोक रच, कती रोडेर कामे म्हणा की आपणेच लोक रच। का आपणो समाज लार रेरोच? ई अंधश्रद्धा माईती तम बाहेर निकळो। आपण लोक कच भाग खर्च घणो छ, कारण खर्च काहीच छेचा। खर्च आपण जर देखे लगे नी, येना काहीच छेचा खर्च। खर्च कमी छ, फक्त टेक्निकल छ। आणि एवढी तमेन वाटतो तो की भा आपणे सामू आपण प्लॉट जमेनी। कारण म तो कूचू की आपण जर मनेप लिदे तो आपण बी शे काही जमू शकच। हानू छेचा की गोरमाटी समाजेमा बांधबरासच करणू, काही कच साटा तोडणू, हानूच काही छेचा। ये वर्षी मारवाळो माल 250 ते 300 क्विंटल मारवाळो माल निकळाळो छ। अन मारवाळो म्हणजे 8 लाख ते 10 लाखेपर्यंत मार उत्पादन ह्या वर्षी म्हणजे ये वर्षी हळूच मारवाळो उत्पादन होतरा।
तो म तमेन हाईच के सकूचू की तम पण लगाओ। म छोरी रेर बादेम सुद्धा अतरा आंग जा सकीचू, तो तम सुद्धा लगाताणी मारवाळो माल ये वर्षी 250 ते 300 क्विंटल निकळाळोच आणि 8 ते 10 लाखेरो मार उत्पादन ह्या वर्षी हाळोच। तो तम बी लगाव, केरी तरी आचेर मार्गदर्शन लो, म जसो प्लॉट लाईचू वसो तम बी लाव। हाई अंगुरेर बाग मार ताईर सासू ससर अन मार याडी बाप ये शे करताणी, येनु शेन लेताणी म हाई आज अंगुरेर बाग उभो किदीचू। आयडियल फाउंडेशनचे अंगूर तज्ञ बकाल सर तसेच अंबिलवादे सर, सोकाशे सर मला इथं येऊन माझ्या प्लॉटला भेट दिली. मला त्यांनी एवढंच म्हटलं की कोणी मला झाशी की राणीची उपमा दिली तर कोणी सावित्रीबाई फुलेंची उपमा दिली, तर आयडियल फाउंडेशनचं माझ्या पाठीमागे असंच जर सहकार्य राहिलं तर मी खूप काही म्हणजे पुढे जाऊ शकते. एका हातात लेखणी आणि एका हातात नक्कीच माझं तलवार झाशी की राणीसारखं राहील अशी मला खात्री आहे.